शब्द, मन आणि प्रेम, Shubh Kriya. Okay, so part आहे two hundred seventy two. Part two seven one मध्ये बघितलं होतं आपण, Shubh सकाळी उठतो आणि क्रियाला झोपलेलीच बघून लगेच उठवायला जातो. तर क्रियाला खूप जास्त ताप भरलेला असतो, मग तसंच घाबरून जाऊन हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आणि क्रिया शुद्धीवर नसते, तर Shubh खूप रडत असतो आणि मग शुभला आयुष, अवनी आणि आयुषची मम्मा, शुभची मम्मा सगळे समजावत असतात. मग काही वेळाने क्रिया शुद्धीवर येते, तर तसंच सगळे आत जाऊन भेटून येतात आणि मग Shubh क्रिया दोघेच आत बसलेले असतात. सो आता पुढे बघू काय चाललंय या दोघांचं डिस्कशन नक्की. हा, मग Shubh बोलतो की तुला अचानक असं कसं इतकं ताप भरलं ग, असं काय झालं अचानक रात्री, मध्यरात्री तू उठली वगैरे होती का? तर क्रिया बोलते की साडेतीन वाजता मी वॉशरूमला गेली होती आणि एकदम असं डोकं फिरायला लागलं, तर तसंच पटकन खाली बसली आणि मग दहा मिनिटने हळूहळू उठून पाणी प्यायला गेली आणि तसंच बेडरूममध्ये आली. मग झोपायचा प्रयत्न करत होती, पण खूप कसं तरी घाबरल्यासारखं वाटत होतं. मला वाटलं गरमीने होत असेल, पण असं नाही, ते वेगळंच काहीतरी होत होतं मला. मग कधी झोपले मला पण नाही कळलं. Shubh विचारात पडतो की नक्की काय होतं हे, आणि मग तसंच परत विचारतो तू वाईट स्वप्न वगैरे बघितली का, तू घाबरण्यासारखं काही बघितली का, नक्की काय झालं असं थोडं पण काही आठवत नाहीये का? तर क्रिया बोलते की नाही आठवत आहे मला काही. Shubh तसंच क्रियाला बोलतो की थांब मी येतो डॉक्टरला बोलून. ओके, then क्रिया ठीक आहे बोलते आणि मग तसंच Shubh जातो आणि डॉक्टरसोबत बोलतो याबद्दल. तर ते विचारायला लागतात की काही वर्षांपूर्वी त्यांचा काही मेजर अपघात झाला होता का, त्यांना डोक्याचा काही त्रास आहे का, म्हणजे खूप विचार केल्याने डोकंदुखी वगैरे. तर शुभला आठवतं मागे तीन वर्ष आधी झालेला अपघात, मग त्यानंतर मेमरी लॉस, तर हे सर्व Shubh त्यांना सांगतो. तर डॉक्टर यावर बोलतात की हे बघा, आता यांना टेन्शनसारख्या गोष्टीपासून नेहमी लांब ठेवा, कारण मागे घडलेली गोष्ट काल रात्री त्यांना आठवली आणि हे तेव्हा आठवतं जेव्हा ते व्यक्ती डोक्यात टेन्शनसारख्या गोष्टींचा विचार करत बसलेली असते आणि हे एकदा दोनदा नाही तर सतत विचार केल्याने असं होतं. परत असं काही विचार करत बसून डोक्याचा त्रास होईल तर खूप जास्त वाईट आहे त्यांच्या तब्येतीसाठी. सो होईल तेवढं नॉर्मल राहायला हवेत त्या. तर Shubh ठीक आहे बोलून बाहेर येतो आणि सर्वांना सांगतो की असं असं झालं, असं असं बोलले डॉक्टर. मग शुभची मम्मा सांगत असतात शुभला की बघ आता जे काही आहे ते तुला स्वतःला बघायचं आहे सर्व, तिच्याशी होईल तेवढं नॉर्मल राहा, टेन्शन देऊ नको आणि ती प्रत्येक गोष्ट सांगते तुला, सो तसं ऐकून तिच्याशी नीट वागायचं. Shubh बोलतो की हो मी बरोबर वागतो बोलतो, पण तिला टेन्शन देणारी तिची फॅमिली आहे, सो त्यांना मला सांगावं लागेल हे सर्व, आणि सांगून झाल्यानंतर पण जर ते असंच वागत राहिले तर मला नाही वाटत मला त्यांना नीट कधी बोलता येईल.
तर Shubhचे मम्मा बोलतात की तिच्या फॅमिलीसोबत तू वाईट वागायचं बोलायचा विचारसुद्धा करू नको, कारण क्रिया इतकी हुशार आहे की तिला सांगशील तसं ती त्यांना बोलू शकते आणि ती मुलगी आहे त्यांची, सो तिचं ते ऐकून पण घेतील नीट. पण तुझ्याशी बोलून वाद वाढेल आणि या सगळ्यात तुमच्यामध्ये त्रास जास्त होईल ते फक्त क्रियाला. सो तू क्रियाला त्रास होईल असं वागायचं नाही आहे आता, कळलं? हां हां. तर Shubh ठीक आहे बोलून आत जातो क्रियाकडे आणि मग तसंच क्रिया विचारायला लागते की काय झालं, तू कुठे गेला होता? तर Shubh सांगतो की मी डॉक्टरकडे गेलो होतो, मागे जे ॲक्सिडेंट झालं होतं ज्यामुळे तुला खूप जास्त त्रास झाला होता, लाईक डोकंदुखीचा त्रास, मग ते काल रात्री तुला तसंच त्रास होऊन ताप भरला आणि तू सतत कोणत्या तरी विचारत आहेस, लाईक कोणत्या गोष्टींचा विचार करून तू इतकं मनावर घेत आहेस, सांग मला. तुझा स्ट्रेस वाढायला नको म्हणून इथे तुझ्या मनाचा विचार करून करून वागतो, बोलतो आणि राहतो, आणि तुझं काय हे वेगळंच काहीतरी चालू आहे. तुला जर माहिती आहे असा त्रास होतो तर कशाला नको त्या गोष्टींचा विचार करायचा. तर क्रिया सांगते की मला नाही माहिती असं काही होईल आणि मी आनंदाने नव्हती कसला विचार करत, पण ते मनातल्या मनात असायचं चालू, तर मी काय करू? तर Shubh शांत होतो आधी आणि मग बोलतो की यानंतर तू कोणत्याच गोष्टींचा विचार करायचा नाही, काहीच नाही, जस्ट नथिंग, कळलं क्रियू? हा हा. तर क्रिया ठीक आहे बोलून शांतच असते इकडे तिकडे बघत. तर Shubh बोलतो की झालं, रुसून बसायचा कार्यक्रम सुरू झाला. तर क्रिया बोलते की मग तू मला रागवत आहेस ना, मग काय हसू का मी? तर Shubh मस्त क्रियाच्या डोक्यावरून हात फिरवत बोलतो की नाही ग माझं बाळ, मी बिलकुल तुला रागवत नाहीये आणि तू प्लीज असं सॅड नको ना हो, खरंच बेबी तुझ्याशिवाय मला काही नको आहे, सो प्लीज तू स्वतःला जपत जा, असं टेन्शन घेऊन तब्येत खराब करून घेत जाऊ नको. यावर क्रिया ठीक आहे बोलते आणि मग दोघेही असंच बसलेले असतात. तर इतक्यात Shubhला येतो क्रियाच्या पीएचा कॉल. तर तसंच ती सांगते की सरचा कॉल आलो होतं मला आणि ते मॅमबद्दल विचारत आहेत, मॅम कॉल उचलत का नाही आहे, कुठे आहे ती, तू घरी जाऊन बघ आणि मला सांग काय ते, असं बोलत होते सर. तर Shubh सांगतो की त्यांना सांग मॅमला बरं नाही आहे, घरीच रेस्ट करणार आहे थ्री डेज. Then ती ठीक आहे बोलून कॉल कट करते. ओके. क्रिया बोलते की माझा फोन आहे का जवळ, घरी बोलते मम्मा पप्पाला, म्हणजे काळजी नाही वाटणार त्यांना जास्त. तर Shubh बोलतो की सॉरी बेबी, पण मी नाही घेतलं तुझा फोन, घाई गडबडीत विसरून गेलो, कारण तुला असं पूर्ण बघून घाबरून जाऊन होतो मी, सो सॉरी. तर क्रिया ठीक आहे बोलते आणि Shubh बोलतो की थांब मी आयुषला पाठवतो घरी आणि तुझा फोन घेऊन यायला सांगतो. Then क्रिया पण हो ठीक आहे बोलते. Then Shubh करतो आयुषला कॉल आणि मग आयुष आत येतो. तर Shubh सांगतो की क्रियाचा फोन असेल बेडवर वगैरे ठेवून तर घेऊन ये, आणि येताना फ्रीजमधून दोन पाण्याची बॉटल पण घेऊन ये आणि five to six wafers packet पण घेऊन ये. तर वेफर्स कोणासाठी म्हणून विचारतो आयुष. तर Shubh बोलतो की माझ्यासाठी. तर आयुष विचारतो की जेवण करायचं येतो आणि जेवण नसेल करायचं तर प्रॉपर नाश्ता कर.
Shubh बोलतो की अरे नाही नको. तर आयुष बोलतो की मग मी वेफर्स वगैरे घेऊन येणार नाहीये. तर Shubh बोलतो की ठीक आहे, मी घेऊन घेतो बाहेरून. तर आयुष बोलतो की मार खायची कामं करू नको, भूक लागली आहे ना, मग नाश्ता करायचा, वेफर्सने काही होत नसतं, कळलं? आणि मी आल्याशिवाय इथून जायचं नाहीये, माझी शपथ आहे तुला. तर Shubh बोलतो की नाही जात आहे मी, पण शपथ वगैरे देऊ नको प्लीज, परत घे. तर आयुष बोलतो की नाही जाणार आहेस ना, मग बस शांत इथेच, नाही घेणार आहे मी शपथ परत. Then Ayush चालला जातो आणि मग क्रिया बोलते की खूप जीव आहे तुमचं एकमेकांवर, हे आधीपासूनच बघत आहे मी, सो तो नाहीच ऐकणार आहे तुझं, बघशील तू. तर Shubh बोलतो की I know ग, I know. So मग दहा मिनिटने अवनी येते आत आणि क्रियाला बोलते की बरं वाटतंय का? तर क्रिया हो म्हणून सांगते आणि क्रिया विचारते की आयुनी कुठे आहे, कशी आहे, तू घरी चालली जा अवनी, कारण आयूला एकटं नको सोडू, अजून लहान आहे ग ती. तर अवनी बोलते की काही हरकत नाही ग, घरी अंश आहे ना, तो खूप छान सांभाळतो आणि आधीपेक्षा भरपूर चांगले बदल झाले आहे अंशमध्ये आता. बाबा पण आहेत घरी आणि आयु खूप शहाणं बाळ आहे, सो राहते ती बरोबर. Then doctor येतात राऊंडवर आणि मग सर्वांना बाहेर थांबायला सांगतात. रावणी Shubh बाहेर येतात आणि मग डॉक्टर चेक वगैरे करतात आणि मग राऊंड झाल्यानंतर Shubh जाऊन विचारतो की काय झालं, कशी आहे तब्येत? तर ते सांगतात की ताप कमी झालाय, पण डिस्चार्ज उद्या इव्हनिंगपर्यंत देणार, कारण वीकनेस जास्त आहे त्यांना आणि ताप पूर्ण कमी होऊ द्या. आणि काही टेस्ट केली आहे मी, सो त्याचे पण रिपोर्ट यायचे आहेत, सो थांबावा तर लागेलच उद्यापर्यंत. Then Shubh ठीक आहे बोलतो आणि मग Shubh बाहेर येताच पंखुडीचा कॉल येतो. तर ती विचारत असते की दी कुठे आहे, काय घाल काय झालं? तर Shubh विचारतो की काय ग, काय झालं, अचानक असं का विचारत आहेस? तर पंखुडी बोलते की त्या पप्पाला तिच्या पी ए सोबत बोलताना ऐकले मी, बरं नाही आहे तिला आणि ती कॉल पण घेत नाही आहे कोणाचे, सो काय झालंय नक्की? तर Shubh सांगतो सर्व आणि मग पंखुडी रडायलाच लागते. तर Shubh तसाच व्हिडिओ कॉल करतो आणि क्रियाजवळ जातो आणि दोघींचं बोलणं करून देतो. पण दोघी एकमेकांना बघताच रडायला लागतात. तर Shubh दोघींना पण समजावत असतो, शांत करत असतो, रडू नका बोलत असतो. तर Shubh सांगतो तिथेच बसून पंखुडीला की डॉक्टर काय बोलले ते, आणि मग तसंच घरी सांगायला सांगतो की दी सोबत बोलणं झालं अवनी तिच्या फोनवरून असं सांग. Then पंखुडी जाऊन सांगते आणि मग तेही शांत होतात. आणि मग आयुष येतो आणि क्रियाचा फोन Shubh घेतो आणि क्रियाच्या पप्पाला कॉल करतो आणि क्रियाला उठवून बसतो बेडवरच. Then क्रिया बोलते आपल्या पप्पाला मम्माला आणि सांगते की मी बरी आहे, सो टेन्शन घेऊ नका, झोप झोप येत जास्त आहे म्हणून फोन कुठे होता काही कळलं नाही. तर ते बोलतात की ठीक आहे, काळजी घे आणि आम्ही येऊ का असं विचारतात. तर क्रिया पटकन नाही बोलते आणि मीच इथे बरे झाले की असं बोलून त्यांना धीर देते आणि मग तसंच बोलतात त्या आणि कॉल कट करतात. सो मग आयुष बाहेरून क्रियासाठी हलका नाश्ता घेऊन येतो. तर क्रिया बोलते की नाही नको, मला काहीच खायची प्यायची कसलीच काही इच्छा नाही आहे, प्लीज.
तर Shubh बोलतो की क्रियू, तू खाणार नाही तर तोंडाची चव जाणार आणि चव गेली तर कितीही खायची इच्छा झाली तरी तुला खायला होणार नाही, कारण चव पूर्ण केलेली असते. सो म्हणून थोडंसं खा, बरं वाटेल तुला, विकनेस पण नाही जाणवणार ग, प्लीज खा ना बेबी, घे आ कर चल. तर क्रिया फक्त Shubhला नको म्हणून बघत असते. तर Shubh बोलतो की खा ना बेबी प्लीज, तुला लवकर बरं व्हायचं आहे ना, मग आ करा चला, मी फटाफट खाऊन घेऊ. Then क्रिया हलका आ करते, जसं Shubh भरवतो मग तसंच बोलत बोलत Shubh मस्त भरवतो क्रियाला आणि मग थोडंसं खाऊन होताच क्रिया झालं बोलते. Then Shubh ठीक आहे बोलतो आणि मग क्रिया बोलते Shubhला की जा तू नाश्ता करून घे, मी राहते. तर आयुष बोलतो की तू एकटी नाही थांबणार आहेस, मी अवनीला पाठवतो आत आणि याला नाश्ता करायला लावतो, येतो बघा मी लवकरच. Then Ayush जातो बाहेर आणि Shubh मस्त क्रियाच्या फॉरवर्डवर किसी करतो आणि बाहेर येतो आणि अवनी येऊन बसते क्रियाजवळ. सो मग Shubh नाश्ता करतो आणि तसंच आयुष पण करतो आणि मग Shubh आत येतो आणि बोलतो की अवनी तू आता घरी चालली जा आणि आंटीला पण घेऊन जा आणि मम्मीला मी घरी पाठवतो. तर अवनी बोलते की तुमच्या दोघांचं काय चाललंय काय नक्की, मी बोलली ना थांबते म्हणून, अरे माझी आयुनी आहे व्यवस्थित, तू प्लीज शांत हो Shubh. तर Shubh बोलतो की अगं हो, पण मी आहे ना इथे, मग नको टेन्शन घेऊ, आणि हा आहे ना इथे सोबत झालं ना, मग तू जा घरी सर्व कामं करून रेस्ट कर आणि आयूला सांभाळ, ओके, आणि काही लागली मला मदत तर तुलाच आधी कॉल करतो. So next part is coming soon guys. So part two seven three मध्ये बघणार आहे आपण अवनी आता Shubhचं ऐकून घरी जाणार की नाही आणि पुन्हा क्रियाची काळजी कशा प्रकारे घेतो Shubh आणि आयुषचा कसा सपोर्ट दिसून येईल आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar.